पशुपक्षी व त्यांचे आवाज. कबुतराचे गुटरघुम, कावळ्याची काव काव, कुत्र्याचे भुंकणे, कोंबड्याचे आरवणे, कोकिळाचे कुहू कुहू, कोल्ह्याची कोल्हेकुई, गायीचे हंबरणे, गाढवाचे ओरडणे, घुबडाचा घुत्कार, घोड्याचे खिंकाळणे, चिमणीची चिवचिव, पक्ष्यांचा कलकलाट, बेडकांचे डराव डराव, भुंग्यांचा गुंजारव, माकडाचा भुभुकार, मांजरीचे म्याव म्याव, मोराचा केकारव, म्हशीचे रेकणे, वाघाची डरकाळी, सापाचा फुत्कार, सिंहाची गर्जना, हत्तीचा चित्कार, हंसाचा कलरव.